नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi G K Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल आपले सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस व शिपाई व हमाल या पदासाठी मुलांना किती मार्क मिळतील याचा कट ऑफ पाहणार आहोत मित्रांनो. तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा मित्रांनो आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. पहा मित्रांनो, पुढे तीसपैकी वीस मार्क घेणारे किती मुलं असतील, तीसपैकी अठरा ते सोळा मार्क घेणारे किती मुलं असतील आणि तीसपैकी चौदा ते बारा मार्क घेणारे किती मुलं असतील ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो. नंबर एक पहिल्यांदा बघा मित्रांनो, कौशल्य चाचणीसाठी दहा गुण. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी या चाचणीमध्ये पास झालेल्या उमेदवारांना कौशल्य चाचणी करता बोलवण्यात येईल. त्यामध्ये जिल्हा न्यायालयाची इमारत स्वच्छतेचे काम या उमेदवारांना देण्यात येईल. यामध्ये उमेदवार अशा प्रकारे काम करत आहेत. उमेदवाराच्या कामाच्या बाबतीतील प्रामाणिकपणा व तसेच काम करण्याचे अवघड आहे की नाही या सर्व गुणांचे बारकाईने निरीक्षण केले जाईल व त्यानंतर कौशल्य चाचणीचा निकाल जाहीर करण्यात येतो. तो पण दहा मार्कासाठीच असतो. नंबर दोन बघा मित्रांनो, मुलाखत दहा गुण. वरील कौशल्य चाचणीमध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर एक जागेसाठी तीन उमेदवार या प्रमाणात पात्र उमेदवारांसाठी मुलाखतीसाठी त्यांना बोलवण्यात येईल. या मुलाखतीमध्ये उमेदवारांच्या शिक्षणावर अधिरत व व्यवहार ज्ञानावर तुम्हाला म्हणजेच सध्या चालू असलेल्या साखरेचा दर, तेलांचा दर, भाज्यांचे इत्यादी दर अशा संदर्भातील प्रश्न विचारले जाणार आहेत. अशा प्रकारे तुम्ही वरील तीन प्रमाणे तीन टप्प्यात एकूण पन्नास गुणांची शिपाई हमाल या पदासाठी परीक्षा घेण्यात येईल. त्यानंतर अंतिम निकाल जाहीर करण्यात येईल व निवड झालेल्या उमेदवारांची निवड यादी ही प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात येईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आपण भेटूया नेक नेक्स्ट व्हिडिओमध्ये.